आहे, कारण गावडे मॅडम मी 6 वर्ष चार्ज सांभाळला, त्या काळामध्ये सुद्धा मी त्यांचं काम पाहिलेलं आहे. अतिशय प्रामाणिकपणे काम करत असताना स्वतःला झोकून देऊन, म्हणजे कोणी सांगायची गरज नाही, एखादं काम त्यांच्याकडे नेमून दिल्यानंतर अतिशय प्रामाणिकपणे ते काम पार पडायचं. ते कुंभार मॅडम तो गुण घेण्यासारखा आहे. आणि अगदी मनातून, अगदी बेंबीच्या देठापासून एखादं काम करायचं, नुसतं वरवर नाही. आता सुद्धा त्यांनी अगदी 2 महिने इकडं आपला परिपाठ चालू असायचा, परंतु कुंभार मॅडम या पाचवीच्या मुलांना त्या ठिकाणी येऊन इंग्रजी विषयाविषयी मार्गदर्शन करायचे. अगदी तळमळीनं, अगदी मनापासून. आणि हे करत असताना सुद्धा मला सर यांना बोलवा, त्यांना बोलवा, तुम्ही यांचं मार्गदर्शन घ्या, म्हणजे ही एक तळमळ आहे मनापासून असते त्यांची. आणि ते अनेक वेळा मला दिसून आले. अगदी पहिल्या पानापासून तर 88 पानापर्यंत इंग्रजी विषयाचं मार्गदर्शन, त्याचप्रमाणे त्या पुस्तकाचं मलपृष्ठ असेल, मुखपृष्ठ असेल, अगदी सविस्तर मार्गदर्शन. आणि खरंच त्यांचं इंग्रजीवर कमांड आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने इंग्रजी शिकवतात. आम्हाला शिक्षकांनाच अगदी म्हणजे समजून अशा पद्धती आम्हाला मुलांना समजते, म्हणजे आम्ही पाहतो की त्यांची शिकवणीची हातोटी अतिशय व्यवस्थित आणि त्यांनी त्या म्हणजे त्यात झोकूनच दिलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या हातून ते चांगल्या पद्धतीनं घडत असतं. यावर्षी दरवर्षी मॅडम दरवर्षी त्या पाचवी वर्गाला इंग्रजी विषयाचं मार्गदर्शन करतात. अगदी मी तर पाहतो 5-6 वर्षापासून त्यांचं मार्गदर्शन असतं, अतिशय सुंदर असतं, थोडक्यात पण व्यवस्थित. अगदी म्हणजे 50 मार्कामध्ये एकही मार्क गेला नाही पाहिजे ही त्यांची तळमळ असते आणि मनापासून शिकवतात. अनेक वेळा मार्गदर्शन केलं, सगळ्या जेव्हा जेव्हा मार्गदर्शन केलं तेव्हा तेव्हा सगळे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. कारण इथं एक टीमवर्क असतं बा, शाळेमध्ये शिष्यवृत्तीचे विद्यार्थी येणं म्हणजे एक प्रत्येकाचं त्याच्यामध्ये योगदान असतं, प्रत्येकाचा खारीचा वाटा हा असतो, कोणता एक जण ते करू शकत नाही. म्हणजे ना गाव करीन तो राव काय करीन, सगळ्यांनी जर ठरवलं तर एखादं उद्दिष्ट साध्य करता येतं. म्हणून आपल्या शाळेमध्ये सगळे शिक्षक अगदी तन्मनधनानं त्या शिष्यवृत्तीच्या कार्यामध्ये मदत करत असतात. त्यांचा विषय इंग्रजी विषय अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी घेतला, म्हणून इयत्ता पाचवीच्या वर्गाच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, शिक्षकांच्या वर्ग शिक्षकांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी आपण शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करत आहोत. तर
स्कॉलरशिपला मुलांना उत्तम इंग्रजी शिकवल्याबद्दल सत्कार होतोय.
झालाय. पोकळे सरांनी सांगितलं की 2 महिने त्यांनी दरवर्षी असतो, पण मला थोडंसं कुंभार मॅडमचं एक वैशिष्ट्य आहे की त्या गावातल्या आहेत, परंतु त्यांना कोणतंही काम किंवा काही सांगितलं तर नाही हा शब्द त्यांच्याजवळ नाही. जे होणार असेल ना ते फार मन लावून करणार, पण मॅडम हे होणार नाही हे स्पष्ट सांगणार. परंतु खूपच आताच पोकळे सरांनी सांगितलं, भोळा स्वभाव आहे परंतु करण्याची त्यांची क्षमता. आता मी 2 महिन्यापासून आले तर शाळेच्या मुख्याध्यापक मी जरी असले तरी काही वेळेस पोकळे सर पण असतात तासाच्या निमित्तानं, परंतु शाळेची एक चावी त्यांच्याकडे असते आणि कोणतंही काम सांगितलं बऱ्याच जण मी मला आता मॅडम मी इकडे गेले, मला आता जमायचं नाही, आता मी काय करू, आता हे करायचंय, हा शब्द मी अजून त्यांच्याजवळून ऐकलेला नाही. मॅडम सांगितलं की लगेच म्हणणार, हो जाते मॅडम, किती वाजता येणार आहे गाडी, किती वाजता सर येणार आहे किंवा काय होणार आहे, हे त्यांचं घरचं काम ठेवून त्या या ठिकाणी येतात, करतात. हेच खूप मोठं कौशल्य आहे जीवनामध्ये. सगळे काम करतात, सर्व सर्व्हिस करतात, परंतु स्वभाव असा भोळ्या आहे, म्हणजे त्या भोळ्या म्हणजे हुशार आहेत चांगल्या, फक्त त्यांचा स्वभाव असा आहे की ते अंग राखून काम करत नाही. त्यांची वृत्ती अशी आहे की दुसऱ्यांना मदत करायची, दुसऱ्याशी चांगलं हे व्हायचं, म्हणजे अशी आहे. त्या भरपूर हुशार आहे आणि विशेषतः आपलं ज्ञान दुसऱ्याला देण्याचा त्यांचा खूप प्रयत्न आहे. आता तुम्हाला ज्या अर्थी इंग्रजीचं ज्ञान मला आहे, मग माझा ज्ञानाचा फायदा आपल्या विद्यार्थ्यांना कसा होईल याकडे त्यांचं लक्ष आहे आणि ही खूप चांगलं आहे. सर्वांनीच आपापल्या याचं म्हणजे आपल्या शाळेसाठी करा, सगळ्या म्हणजे काय जे कौशल्य आपल्याकडे असेल ते इतरांना देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे शाळेचंही नाव चांगलं होईल आणि स्वतः ज्ञानाचा उपयोग तर प्रत्येकाजवळ असतं, पण ते दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न करा. तर आपला सगळा स्टाफ चांगला हुशार आहे, सगळे कामं करतात, परंतु त्यांचं म्हणजे थोडक्यात इथं राहतात आणि चांगलं सहकार्य शाळेला असतं. सगळेच केंद्र प्रमुखांपासून सर्व शिक्षक, केंद्रातले सर्व शिक्षक की त्यांचे सर पण कुंभार सर सुद्धा ते सरच जर ते मदतीचं हे नसेल तर बाई तरी बाई ते म्हणले असते तू काय शाळेचं हे करते, पण त्या सरांना सुद्धा खूप आवड आहे सगळं शाळेचं काम कोणतंही. त्या दिवशी मी सहज एक शिक्का माझा राहिला होता, ते पाणी मारत होते, परंतु क्षणाचाही विलंब न करता घरी गेले, चावी घेतली, शाळेत आले, शिक्का काढून दिला, परत ते रेणके मॅडमकडे दिला. म्हणजे हे इतकं कौशल्य आणि करण्याची सगळ्यांनाच जमतं असं नाही, ज्याच्याकडं खरंच आहे. तर कुंभार मॅडमला सुद्धा पुढील आयुष्यासाठी त्यांचं चांगली अशीच प्रगती हो, असाच नावलौकिक तुम्ही ठेवा. स्वभाव तुमचा जरी आहे पण मदतीचा कुठे ना कुठे तुम्हाला त्याची पोचपावती मिळणारच आहे. जरी लोक घरी पण ते सहज बोलता म्हणतात की स्वभाव असा आहे, परंतु स्वभावाचा नक्कीच तुम्हाला यश मिळतच राहिले राहतंय. त्यामुळं तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
हे चालू आहे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ असंच राहा, असंच जा.